नमस्कार मित्रांनो, मी रोहित. O B C चे आरक्षण कमी होऊ नये याबद्दल उद्योगमंत्री काय बोलले ते ऐकून घेऊया.
हैदराबाद गॅजेटियर ज्यावेळी जाहीर झालं त्याच्यासाठी जी समिती नेमलेली होती त्या समितीमध्ये मी सदस्य होतो. हैदराबाद गॅजेटियर जाहीर करत असताना obc समाजाचं कुठचंही आरक्षण कमी होऊ नये ही दक्षता घेऊन तो जी आर काढण्यात आलेला आहे. याचा खुलासा स्वतः राज्याचे राज्यप्रमुख माननीय Devendra Fadnavis साहेबांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते Eknath Shinde साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे. काही जर गैरसमज असतील तर आमच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब जे आहेत, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते त्या शंका दूर करतील. आणि जसं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती स्थापन केली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तशीच obc समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे वेळ पडल्यास दोन्ही समितीचे अध्यक्ष हे एकत्र चर्चा देखील करू शकतात, एकामेकाच्या शंका ज्या आहेत त्या दूर करू शकतात, परंतु ओबीसीवर कुठचाही अन्याय होणार नाही ही Mahayuti सरकारची भूमिका आहे. याच मुद्द्यावर मी आता युवा साहित्य संमेलनामध्ये माझं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की एकीकडे मनसे मराठीच्या मुद्द्यावर बोलते म्हणून काँग्रेसनं त्याला पाठिंबा द्यायचा आणि जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सुरू असलेलं स्टेशन बंद करायचं, ही दुटप्पी भूमिका नुसती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आली नाही काँग्रेसची, तर पूर्ण देशासमोर आली. आणि अशा काँग्रेसबरोबर युबीटी मांडीला मांडी लावून बसते हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नाही, यामध्ये मला असं वाटतं की आपण मराठा समाजावर बोलत असताना कुठच्याही जातीचं जर बोगस प्रमाणपत्र दिलं तर ते रद्द होते आणि त्याच्यावर कारवाई होते. त्याच्यामुळे जर काही खोटी प्रमाणपत्र असतील, ठीक आहे, एकाच आपण समाजापुरतं बोलू शकत नाही. हा क्रायटेरिया मला असं वाटतं की सगळ्यांनाच आहे. जर बोगस प्रमाणपत्र असलं तर ते आपण रद्द करतो. तर त्या मागणीचा जो काही पाठपुरावा आहे तर त्या मागणीचा उल्लेख आमच्या उपसमितीमध्ये देखील होईल आणि उपसमिती आमची जी आहे ती त्याच्यामध्ये निर्णय घेईल. तेच सांगितलं की याबाबत स्वतः मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबांशी बोलतील. अजून त्यांच्या मनामध्ये जर शंका असतील तर त्या दूर करतील. त्याच्यामुळे भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी एखादी भूमिका घेतल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही की त्यांच्या मनातली शंका विखे पाटील साहेब जे आहेत ते देखील दूर करू शकतात आणि आमच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सर्व सहकारी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.